नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना पोह्यांपासून एक मस्त आणि झटपट होणारी वेगळी रेसिपी बघतोय. नेहमी आपण पोह्यांपासून कांदे पोहे बनवत असतोच, पण सतत कांदे पोहे खाण्याचा सगळ्यांना कंटाळा येतो. अशा वेळी त्याच पोह्यांपासून वेगळं काय बनवायचं हा प्रश्न पडतो आणि म्हणूनच मी आज खास ही रेसिपी घेऊन आली. ही रेसिपी लहानांना मोठ्यांना नक्की आवडेल अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतके हे पोहे घेतलेले आहेत. हे जे पोहे आहेत ते आपण जे कांदे पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे घेतले. हे एका मी वाटीनं घेतले, तुम्ही हवं तर एका मेजरिंग कपने देखील घेऊ शकता. आता हे जे पोहे आहेत ना ते आपण दोन पाण्यानं स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. पोहे चांगले धुवून झाले की यातलं जे काही पाणी आहे ते, ते काढून घेणार आहोत आणि त्यानंतर पोहे एक पाच मिनिटं असेच भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत, जेणेकरून हे पोहे अगदी छान असे मऊ होतील. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय पोहे बघा अगदी छान असे मऊ झालेले आहेत. अगदी छानपैकी असे पोहे भिजले गेले की आपण लगेचच पुढची कृती करणार आहोत. त्यासाठी इथं बघा एक मी मिक्सरचं भांडं घेतले आणि त्यामध्ये आता आपण हे भिजवून घेतलेले पोहे काढून घेतोय. आता ज्या वाटीनं आपण पोहे मोजून घेतले त्याच वाटीनं मी एक वाटी रवा घेतोय. आता रवा जो आहे तो आपण बारीक किंवा जाड कसाही घेऊ शकतो, फक्त रवा हा कच्चा असावा. त्यानंतर आपण त्याच वाटीनं पाऊण वाटी इतकं दही वापरतोय. आता बरेच जणांना दही आवडत नाही, तुम्ही दह्याच्या ऐवजी एक लिंबू रस पण ह्याच्यामध्ये वापरू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाव वाटी इतकं पाणी घालते आणि त्यानंतर झाकण लावून आता हे बारीक असं वाटून घेणार आहोत. वाटताना जर काही गरज लागली तर आपण आणखीन देखील पाण्याचा वापर करणार आहोत. तर आता इथं बघा आपलं हे जे पीठ आहे ते छान असं मी बारीक असं वाटून घेतले आणि वाटताना पुन्हा ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं पाणी घातलं होतं. आता बघा बॅटर अगदी छान असं एकसारखं तयार झालंय. जे काही पोहे होते ते पण छान असे बारीक झालेत. रवा आणि दही हे देखील एकसारखे असे मिक्स झालेले आहेत. आता हे जे मिश्रण आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आता आपण हे जे मिश्रण आहे तयार करून घेतलेलं आहे. अजून हे मिश्रण थोडंसं घट्टसर आहे, पण आपण नंतर ह्यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत. पण सुरुवातीला पाणी न घालता आता आपण अशा पद्धतीचं हे बॅटर जे आहे ते तयार करून घेतले. तुम्ही बघू शकता हे छान असं एकसारखं एकजीव असं बारीक झालंय. यामध्ये रवा वापरलाय, तो चांगला भिजला गेला पाहिजे, त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटं साईडला ठेवूयात. तोपर्यंत चटणी करू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी इतकं मी ओलं खोबरं, त्यानंतर पाव वाटी इतकी मी फुटाण्याची डाळ वापरले, दोन हिरव्या मिरच्या घेतलेत. लहान मुलं खाणार असेल तर थोडंसं प्रमाण कमी करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात, अर्धा इंच आल्याचे काप घालूयात.
चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी साखर घालणार आहोत. थोडंसं पाणी घालून आता ही चटणी आपण अगदी अशी बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही तर ओल्या खोबऱ्याच्या ऐवजी सुक्या खोबऱ्याचा पण वापर नक्कीच करू शकता, त्याची पण चव खूप छान लागते. आता आपली चटणी जी बघा वाटून तयार झालेली आहे, खूप छान रंगही आलेला आहे. तुम्ही हवं तर ना ह्या चटणीला फोडणी पण देऊ शकता, पण इथं मी आज चटणी ही विदाऊट फोडणीची म्हणजे बिना फोडणीची ठेवते, त्याची चव पण खूप छान लागते. ही चटणी ना आपण कोणत्याही डोसा, इडली, उत्तापा किंवा अप्पे कशासोबतही सर्व करू शकतो. खूप मस्त आणि अगदी झटकीपट होणारी चटणी आहे. चटणी तयार आहे, आता पुढची कृती करूयात. अजून आपल्याला पाच ते सात मिनिटं शिल्लक आहे, त्यासाठी इथं बघा मी छोटा पॅन वापरला. त्यामध्ये आता आपण एक छोटा चमचा इतकं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा छोटा चमचा आपण जिरे घातले. जिरे चांगले फुलले गेले. त्यानंतर अर्धा चमचा उडीद डाळ घातली. अर्धा चमचा आपण याच्यामध्ये चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ वापरतोय. डाळीमुळे चव खूप छान येते. पाव चमचा आपण हिंग घातलं. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या. त्यानंतर कढीपत्त्याची चार ते पाच पानं बारीक अशी चिरून घातली. ह्याचा पण फ्लेवर खूप छान येतो. आता मध्यम गॅसवरती आपण ह्या डाळी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता दोन मिनिटं परतवून घेतो. डाळी छान अशा क्रिस्पी झाल्या ना की याची चव पण खूप मस्त येते. आता हे सगळं परतलं गेलं, त्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला मी कांदा घातलेला आहे. आता हा पण आता आपण मध्यम गॅसवरती दोन ते तीन मिनिटं परतवून घेतोय. कांदा अजिबात आपल्याला मऊ किंवा शिजवायचा नाहीये. कांदा दोन मिनिटं परतला गेला, त्यामध्ये आता आपण किसून घेतलेला गाजर घालतोय. तुमच्याकडे जर गाजर नसेल तुम्ही स्किप पण करू शकता किंवा गाजराच्या ऐवजी बारीक चिरून घेतलेला कोबी, त्यानंतर सिमला मिरची किंवा मग स्वीटकॉर्न देखील तुम्ही याच्यामध्ये घालू शकता किंवा ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या घाला किंवा ज्या भाज्या तुमची मुलं खात नाही तुम्ही त्या पण भाज्या नक्कीच घालू शकता. आता बघा दोन ते तीन मिनिटांना मी हे गाजर जे आहे हे पण चांगलं असं परतवून घेतले. हे पण गाजर बघा छान असं परतलं गेलेलं आहे. आता सगळ्या भाज्या बघा मस्तपैकी परतल्या गेल्यात आणि अगदी छान खमंगही वासही येतोय. आता जो गॅस आहे तो बंद करून ह्या ज्या भाज्या आपण परतून घेतल्या त्या थंड करून घेऊयात. तोपर्यंत बघा इथं दहा मिनिटं पण झाली होती आणि आता आपण जे बॅटर मगाशी रेस्ट करायला ठेवलं होतं ते पण छान असं रेस्ट झाले. रवा चांगला भिजला गेला ना की बॅटर ना अगदी मस्त होतो आणि त्याबरोबर रेसिपीची चव पण खूप मस्त लागते. छानपैकी तयार झालेला आहे. आता हे खूप घट्ट वाटतंय, त्यामुळे याच्यामध्ये मी पुन्हा याच्यामध्ये मी पाव वाटी इतकं पाणी घालते. तुम्हाला पिठाची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपल्याला हे पीठ कसं तयार करायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर बघा पुन्हा मी सगळं असं एकसारखं चांगलं असं मिक्स करून घेतलं. तुम्ही हे जे प्रमाण आहे ना, जसं मी एक वाटी पोहे आणि एक वाटी रवा वापरला, तुम्ही तर अर्धी वाटी दोन्ही देखील घेऊ शकता. आता ह्या भाज्या पण बघा छान थंड झाल्या होत्या, त्यामध्ये आता आपण हे संपूर्ण भाज्या घालून घेऊयात. गाजरामुळे ना अगदी मस्त असं कलरफुल दिसतंय. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घातली. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेऊयात.
बऱ्याच जण मुलं गाजर वगैरे खात नाहीत, आपल्याला त्यांना खाऊ घालायचा असतो. अशा वेळी आपण अशा पद्धतीने त्यांना गाजर नक्कीच खाऊ घालू शकतो. तर हे छानपैकी असं मिक्स केलं आणि त्या गाजरामुळे ना आपल्या बॅटरला खूप मस्त असा रंग देखील आलेला आहे. आणि ही जी रेसिपी आहे ती अगदी झटकीपट होणारी असली तरी तितकीच ती हेल्दी आहे, कारण ह्यामध्ये आपण गाजर वापरला आहे, कांदा वापरला आणि ही रेसिपी अगदी कमी तेलातही बनते. तर छानपैकी पीठ तयार करून घेतलंय. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी देखील चेक करू शकता. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. आता रेसिपी इन्स्टंट बनवतोय, त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये सुरुवातीला चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर अर्धा छोटा चमचा आपण खायचा सोडा घालतोय. सोडा घालायचा नसेल तुम्ही एक पॅकेट इनोचं पण घालू शकता. आता सोडा चांगला रिॲक्ट व्हावा म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि मीठ आणि खायचा सोडा ह्या पिठामध्ये चांगला असा मिक्स करून घेऊयात. जेव्हा सोडा घालतो ना तेव्हा आपल्याला ही रेसिपी लगेचच करावी लागते, त्याबरोबर ती जाळीदार पण बनते आणि अगदी हलकी-फुलकी पण बनते. सोडा चांगला मिक्स व्हावा म्हणून मी एकाच दिशेनं साधारणपणे चार ते पाच मिनिटं हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं, जेणेकरून बघा, बघू शकता आपलं जे पीठ आहे ना ते अगदी मस्त हलकं-फुलकं तयार झालेलं आहे. आता पीठ अगदी परफेक्ट तयार आहे, तर आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा माझ्याकडे छोटा आकाराचा असा एक पॅन होता. तुमच्याकडे पॅन नसेल तुम्ही तर तवा पण ठेवू शकता. पॅन चांगला तापवून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचं. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण नक्की वापरू शकता. आता बघा गॅस अगदी बारीक करायचा आणि आपण जे पीठ तयार करून घेतलंय त्यातलं पीठ आपण एक ते दीड पळी आता आपण ह्या पॅनमध्ये घालून घेतोय. मी छोटा पॅन ह्याकरता वापरला जेणेकरून याला छान असा एकसारखा आकार येईल. दीड पळी बॅटर आता घालून झाल्यानंतर बघा गॅस थोडासा मध्यम करायचा आणि याच्यावरती झाकण न ठेवता आपण मस्तपैकी आता आपण हा जो आपण पोह्याचा केलेला अप्पम आहे तो छानपैकी असा भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याला मस्तपैकी जाळी पडते. मी अजिबात कोणताही व्हिडिओ स्किप केला नाही जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपली रेसिपी किती छान आणि अगदी परफेक्ट बनते ते. आता बघा दोन ते तीन मिनिटांनंतर ना छान जाळी पडली आणि वरची बाजू पण बघा छान सुकली गेली. वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण बाजू पलटी करून दोन्ही बाजून आता आपण हा जे अप्पम आहे ते छानपैकी भाजून घ्यायचं. बरेच जण ह्याला अप्पम म्हणतात, बरेच जण ह्याला उत्तापाही म्हणतात. तर हा पोह्याचा उत्तापा म्हणा किंवा पोह्याचा अप्पम म्हणा, दोन्ही नावं ठेवले तरी देखील खूपच छान अशी रेसिपी चवीला लागते. दोन्ही बाजूला भाजल्यामुळे अगदी छान चव पण येते. मस्त रंग आलेला आहे. दिसायलाही आपला जो अप्पम आहे किंवा उत्तापा आहे तो खूप मस्त दिसतोय आणि अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनलाय. तर हा अप्पम आता काढून घेऊयात आणि मी तुम्हाला आणखीन एक अशाच पद्धतीने बनवून दाखवते. तुम्हाला छोटे-छोटे देखील हे अप्पम किंवा उत्तापे बनवायचे असेल तुम्ही मोठ्या नॉनस्टिकच्या पॅनवर देखील छोटे-छोटे देखील हे करू शकता. खूप मस्त होतात. माझ्या घरी ना नाश्त्याला सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडते. मी जेव्हा बनवली तेव्हा ती सगळ्यांनी फस्त केली. तुम्ही पण नक्की ही रेसिपी करून बघा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळतील. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर मस्तपैकी असे आपले हे पोह्याचे अप्पम गरमागरम तयार झालेत. हे जे पोह्याचे अप्पम आहेत ना हे गरम असताना तर खूप मस्त लागतातच, त्याबरोबर गार झाले ना तितकेच छान लागतात.
तुम्ही नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनला पण ही नक्कीच रेसिपी करू शकता. खूप छान असे आपले अप्पम तयार झालेत. मी तुम्हाला हे अप्पम जवळून देखील दाखवते. तुम्ही बघू शकता छान असे जाळीदार आणि सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनलेले आहेत. तर तुम्हाला माझ्या आजचे हे पोह्याचे अप्पम आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.